केळीला केळी पिकले. वा, लक्ष नाही आहे कोणाचं, लक्ष नाही आहे कोणाचं. एवढ्या केळी पिकल्या, लक्ष कसं नव्हतं. गेले असते कावळे खाऊन टोचा मारून.
याचा अगं
आता लक्ष आता लक्ष देईन आता.
काय कर लक्ष नसतं खाण्यावर.
नाही आता पिकले म्हणून लक्ष देईन. ही पिकवायची का इथंच?
हम्म.
हं?
कावळे निघते.
हं. मी घेतले चार पाच.
लय मोठा गड होता बाई इथून.
हे असं म्हणतात की एकदा फळ गेल्यानंतर तोडून टाकावं लागतंय, तोडून टाकावं लागतंय हे. हा हा तोडून टाकावं लागतंय, हे एकदाच फळ येतं याचं. एवढ्या याचे मस्त वेफर्स पण बनवले होते. आजची होळी पुन्हा पेटूया. आजची होळी किती दिवसातून किती रोज रोज होते. तिकडं सुद्धा जाळलं. सारी ते लोकांच्या झाडांची घाण पडते, ते झाडावं लागत. स्वतःच्या इथं नाही, दारासमोर हे आमच्याच पाठीमागं सगळी अशी झाडं लावून दिलेली आहे. ते इकडचं पण पेटवून दिलंय, पेटा नाही. पेटलं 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 पेटव कधी. रोज रोजची होळी. अरे माझं केळ तिथंच आहे. <laughs> भाजून निघायला बसलं. केळी तिथंच आहे ग बाई. हम्म स्वच्छ स्वच्छ दिसतंय. आणि दुपारी पुन्हा पुन्हा अंथरून दरण पानांनी सगळं एवढं झाडून काढलं आईने. आज तिकडचं झाडलं. अरे बाबा, मस्त पक्ष्यांच्या अंगावर चालू आहे. तिथं मी पाणी लावलंय आणि आज आहे सकाळचं पाणी.
आणि काका पाणी देऊ राहिले भुईमुगाला. सकाळी हे एवढं झाडण्यामध्येच वेळ गेला आणि म्हटलं आता एवढा वेळ झाडण्यामध्येच गेला आणि मग पाणी आलं, पाणी भरलं. आता काकांनी सकाळीच पाणी काढलं आहे भरायचं. जरा थोडंसं दुपारी काढलं असतं तर मग मला मदत करता आली असती. आता पाहू मदतीची गरज आहे का. झालं पाणी? हो, झालं पाणी वाटतं भरून. भुईमुगाचं पूर्ण भरलं काकांनी. आता मला असं वाटतं काही गरज नाही त्यांना, नाहीतर हे असं फुटायचं त्याच्यामुळे मला यावं लागायचं. आणि कसं आहे आता भुईमुग भरपूर असं म्हणजे <clears throat> हे मुळं आले तर हे म मोठा झाला आहे भुईमुग, त्याच्यामुळे हे पाणी थांबून राहतं, नाही तर सरसर असं फुटले जातात बांध. आणि झालं का अजून राहिलं सगळं? सगळं पुरे घामाघूम झाले. आपण हे कालपर्यंत सगळं निंदून घेतलं होतं आणि आता मस्तपैकी पाणी दिलेले भुईमुगाला, तिकडे दिलं असं. डोम कावळा मस्त आंघोळ करत होता, त्याच्यात डिस्टर्ब केलं मी. हा, यांनी इकडं नाही दिलं, हे सोडून द्यायचंय म्हणून नाही दिलं का काय, तर विचारावं लागेल. हे तिळाला पाणीच दिलं नाहीये. तिळाचे फुलं बघा असे येऊ राहिले. तर असं तीळ मोठा होऊन देतील मग देतील का काही सांगता येत नाही. का बरं दिलं नाही पाणी विचारावं लागेल. इकडचं भुईमुगाला दिले, इकडच्या वाफ्यांना इकडं भुईमुग हे इथेही दिले. मेथी सोडली, मेथी काही आता धरायची नाही, खायची पण नाही ती मेथी पण नाही. आणि शेपू पण सोडलं आणि मग त्यांच्या लक्षात आलं नाही आहे हे इथं एक राहिलेलं आहे, इथं भुईमुग आहे, याच्यातच भुईमुग आहे. मला आता ही निंदून घेते आज. मला तर वेळ भेटला तर वेपर्सचं, आज वेपर्स पण साळायचे. ही साधे घरचे कावळे आलेत पो, काय खायला आले किडे.
एक असं जवळजवळ मला असं वाटतं सात आठ वर्षापूर्वी का, हा सात आठ वर्ष का पाच सहा वर्षापूर्वी एक कावळा असा होता की त्याचं घर होतं ह्याच्यावर सागावर, आणि मी आंबे काढायला गेली होती. आता आंब्याचं आणि सागाचं झाड किती लांब आहे, पण तिथे ना ते सागा आंब्याच्या झाडावर मी चढायला जशी लागली तसं ते कावळं जसं माया मागं लागायचं तसं मी मोटर चालू करायला आली का ते माया मागंच राहायचं. पार डोक्यावर टोकरी घेऊ घेऊ मी डोक्यावर टोकरी घेऊ घेऊ मी अशी बचाव करायची, पण ते मला काही सोडायचं नाही. घरातून निघाले का आता ते सागाचं झाड तर घराच्या समोर, घरातून निघाले का पाणीसुद्धा भरून द्यायचं नाही. त्याला असं वाटायचं की आमच्या पिल्लांना काही करतं का काय. पण मी आंब्याच्या झाडावर चढली होती आणि त्यानंतर इतकं मला हे वाटायचं का आता हे माझ्या मागंच कायम लागतील का काय. मग जेव्हा त्यांचे पिल्लं गेले आणि मोठे झाले आणि मग ते पिल्लं असे खायला येत होते एकदम असे समोर, मी त्यांना द्यायची खायला. मग त्याच्यानंतर कोणता तरी एक कावळा होता, तो इतका म्हणजे घुळमुळला होता ना की बस, म्हणजे आला की हातात जरी आपण शेंगदाणे घेतले तर असं घ्यायचं, म्हणजे दोन्ही जोडी. तर इतके मग ही जोडी होती की कोणती जोडी होती काय माहिती. तर मी ह्याविषयी एक मस्त लिखाण पण केलेलं आहे, म्हणजे साहित्यिक भाषेत या संदर्भात मी एक लिखाण पण केलेलं आहे कावळ्यांच्या रडावरावर, आणि तो माझा लेख पण छापून आलेला होता दिवाळी अंकामध्ये, आणि ते फेसबुकवर पण मी टाकलेलं होतं. तर मला ते आठवलं. चला आता मी दुपारी मस्तपैकी आता काम अजून माझं बरंच काम राहिलं आहे, आणि आता दुपारी मी वेफर्स साळून घेते. वेफर्स साळून म्हणजे काप वगैरे करते, ते चकत्या वगैरे चिप्स बनवते आणि उद्या टाकते. ही कसली लपाछपी? हां अच्छा, केळी खाऊ राहिली होय. नाही मला नाही लागत, मला नाही लागत. कशा लागू राहिली ती केळी? तुला माहिती आहे का आपल्या बाजारामध्ये बाजारामध्ये जी केळी येतात ना ती भट्टीत भट्टीमध्ये पिकवली जातात. आणि ही पाय
भट्टी म्हणजे
त्याची भट्टी लावतात. अगं आम्ही लहानपणी शाळेत जायचो ना तर इथं केळ्यांचं दुकान होतं, तिथं भट्टी नेहमी अशी चाललेली राहायची ती केळ्यांची.
चल तुला
नाही मला नको खा.
तुला
खंगे हे नॅचरल पिकवलेली केळी कशी वाटतंय?
चांगले.
मस्त. काकांनी साचे ऐक ना, वेपर्सला बटाटे केवढे आणले
पंचवीस किलो.
तुला दाखवते, चल इकडे. बाजारला तू पण गेली होती ना, असे आणते का बटाटे?
नव्हते गेले मी.
हे बाय केवढे मोठे मोठे बटाटे बघ, हे बघ वेपर्सला. हा वेपर्सला हा पाय बटाटे का काय? माझ्या या किसनीवर वेपर्स करायला चिप्स करायला तरी बसल का हा? हा एवढे मोठे मोठे. आणि आता हे चिप्सवर एवढा बसतोय का पाहू दे बरं मला. हा तो उन्हाने तर तळल्यावर केवढा मोठा होईल. हां
किती मोठे मोठे मला बघू दे आता पूर्ण.
काय बघ ते पूर्ण आता. नाही लगेच नको काढू, साळायचे ते अजून करायचे. अगं येडी का काय तू, जरा राहू दे. आणि तूच आणायला गेली होती ना?
नव्हते, मी नव्हते गेले.
हा तू आजारी होती म्हणून नाही गेली ना. पाय हे बटाटे तुला कशावानी वाटून राहिले?
आंबा.
डांगरावानी दिसत आहे एकदाच छोटे छोटे डांगर. असे बटाटे आणले आज करायचे मला. आणि हे कालचे आपले वाळले नाही अजून एवढे, म्हणजे असे ताटं घेऊन जाते आता ही पण ठेवायला तशीच. हे पडलो होतं आत्ता इतक्यात, असे उन्हातच ठेवते. हे कालचे आपले मुगाचे वडे. इकडं माझं भरीत भरीत चालू आहे, झालं हे. आणि इकडं कांद्याची पात आधी शिजून घेतली, याच्यातच बाजूला केली, म्हणजे दोन्ही पण शिजलं जाईन अशा पद्धतीने. याच्यात काय तिखट मीठ टाकेन मस्त छानपैकी असं भरीत होऊन जाईन. काय झालं का बसली उन्हात बसली? उतरा खाली, नाही प्यायचं मग काय करायचं? चला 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 घे पी ना. मी काही खाऊन आलं काय नो? काय खाऊन आली? मगाशी बाहेर गेली होती.
आणि हे इकडं आता मी घेतलं बटाट्याचं वेफर्स करायचे उद्या म्हणून. आणि आता हे याच्यातले फक्त दोन बटाटे काढले, म्हणजे जवळजवळ अर्धा अर्धा किलो काढले. ते मला उपवासाचे कुरकुरे बनवायचे म्हणून. आणि हे याच्यामध्ये मी बटाटे साचवणार, म्हणजे वेफर्स चिप झाले की यामध्ये टाकणार आहे. हे घासून काढलातच, हे पण घासून काढलातच. आणि आता हे घेते, एक साळला मी आणि ठेवला तसंच. आता बाकीचे एवढा मोठा बटाटा आहे, बरोबर मोठा मोठेच हवे, पण ते खूप मोठे झाले. छान आहे हा पण. आणि असा हा आडवा जर धरला ना तर एवढा मोठा वेपर्स आहे. चला मग आज आहे ना मी काय करते, साळून घेतले, चिप्स बनवून घेते आणि उद्या टाकन. उद्या व्यवस्थित वातावरण असलं म्हणजे बरं नाही तर वेपर्स टाकायचे ना, आणि हे असे जसे पानं उडताय तसं नको माझे वेपर्स <laughs> उडायला. आणि वडे पुन्हा घातले वर वाळत, तर ते वाळले पण असते. आणि आता हे वेपर जे आहे ते याच्यावरच म्हणजे हेच आता बाहेर बाज टाकते आणि बाजेवरच वाळत घालणार आहे. आता याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलीच आहे, त्याच्यामुळे मी आता काही दाखवणार नाही. मी डायरेक्ट आता हे करून टाकणार आहे उद्या. तर एवढं मोठं पडतंय छान. आता असे सगट पडलेत ना, खूप छान तुटले नाही तर खूप छान होईल. हम्म आता काय तीनच बटाटे राहिले साळायचे आणि चार सात राहिले करायचे. हे साळलेले आहे ते हे झाले माझे करून. आता हे घरात घेते आणि पिंपामध्ये टाकून देते. काळी मस्त अशी शिजून घेते आणि मग बाहेर टाकते. तसं वातावरण आज पण तसंच आभाळ आहे, पण काही नाही एवढे वेपर्सला तेव्हाच वाळून जातात. ह्याच्यामध्ये मी ठेवते, टाकून देते याच्यात.
एवढं पाणी त्याला वर लागलंय, किती पाणी <laughs> लागत आहे. काळे नाही पडले पाहिजे म्हणून जास्त पाणी टाकले. आणि त्याच्यामध्ये तुरटी घेते फिरून आणि तेच उद्या खूप खाली जातील, हे सगळे इतके खाली जातील <laughs> एकदम कागदासारखे होतात ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता तुरटीमध्ये मस्त घोळवलंय.